मुकुट आहेत.
आई मला बी बनवून देशील ना?
हो, हे बघा आपले मागच्या वर्षीचेच मुकुटे आहेत. म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे हे 4 वर्ष झाले मुकुटालाही.
परी, परी, परी.
कोमल, या मुकुटाला 4 वर्ष झालेली.
मी मेहंदी करायची.
4 की 5?
बर, हे 5 वर्ष आहे.
परी पाय वाजवतो का?
हाय रितू, कशी आहेस बाळा तू?
मस्त. तुम्ही वर जाता झोपाला.
डुक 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 डुक.
हा माझ शोलू.
तिला खोकला येतोय, तिला सर्दी झाली. लक्ष्मी बसतात म्हणून आज तुम्ही जेवायला केलंच नाही का?
केलं केलं.
केलं ना हो.
किती वेळ मग अजून?
झालं बस.
बसा ना, पोळ्या झाला की ते बसा.
लाईट पण गेलेली बाबा, लाईट गेली काहीच सुधरत नाही काम.
तेल काढायचं नाही.
टमाट्याची.
कोमल, काही काम सुधरतात काही?
हाव. नाही नाही, लाईट गेली ना.
तर मंडळी आज बघा गाडीमध्ये यांची ट्रिप काढलेली आहे. माझ्यासोबत आहे कोमल आणि मनीषा. तर आपण जात आहोत डीमार्ट मध्ये.
हा, मला बी जेसीबी चालवायची आहे.
हो का?
मला बी.
जेसीबी लगे.
हा इकडे बघ.
आई आई आई,
तुमतुम काय वाजायला लागला?
हाय कर पिऊ, पिऊ हाय कर. पिवले पिवले दबली बाबा मधामध्ये.
गाडीमध्ये वाजू लागला. अगं गाडीमध्ये वाजू लागला गाडीमध्ये.
हा तर जातोय डीमार्टला, कारण की काय विषय तुम्हाला सगळं काही सांगतोय.
2.5-2 वर्ष
घरी रोहिणी कारण की ती रितू जी आहे तिची तब्येत खराब आहे, तिला दवाखान्यात न्यायचंय म्हणून ते राम आणि रोहिणी तिकडे चाललेत.
बली मला नवी कार घेतली.
आई आणि दादा घरी आहेत, आजी सोबत थांबणार एक मिनिट.
तुला काय झाली?
आणि आम्ही इकडे चाललोय थोडी खरेदी करायला, कारण की उद्या महालक्ष्मी बसणार आहेत, तर त्यानुसार तयारी करायची. इकडे पिऊ आहे. पिऊ नमस्कार कर, नमस्कार करा, नमस्कार.
मला ना हे चॉप घ्यायचं, चॉप चॉप घ्यायचं मला.
हा
हे मस्त आहे बातून.
आणि
हा हा,
मामा, आ मामा, मी
हा हा
आरती करायला
होती, मला होती जेसीबी पाहिजे.
जेसीबी आपला बाप आहे का जेसीबी घेऊन बसला.
हो,
आम्हाला का जेसीबी चालू नाही.
जेसीबी नाही दे.
हा तर चला आता यांना सनरूफ मधून बाहेर काढतो आणि मी तुम्हाला नंतर भेटतो, ठीक आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आजचा विषय काय तुम्हाला सांगतोय, तर आज आहे महालक्ष्मीचं आमचं आगमन, म्हणजे गौराई आगमन आहे. तर आज आपल्या इथं महालक्ष्मी येणार आहेत, तर खूप आनंदाचं वातावरण आहे घरी.
चालू झालं इकडं गाणं,
आणि इकडं परी आहे. हा, परी हाय कर परी.
तिकडं गाणं चालू आहे. मला बी नाही आलं तिकडं
हो हाय कर. कशाला?
पाहिलं. उद्या उद्या तुम्ही डान्स नेलं होतं, मला बी नाही आला.
बर हाय कर चल.
हाय
हा तर महालक्ष्मीचा विषय असा आहे की आपल्याकडे 2 मखर आहेत. एक मखर जे आहे ते मागच्या घरामध्ये सज्जाखाली फेस टू फेस बसतं, पण त्याला पडदा नाहीये.
परी, अरे आई परी
आणि एक कोमलच्या घरून आलेला आहे, त्याला पडदा आहे, पण ते इकडच्या रूम मध्ये बसत नाही, म्हणजे तिकडे बसत नाही, इकडे बसतं ते.
परी परी परी,
आणि इकडे उपम्याची तयारी चालू आहे, उपमा खायचा आहे बाबा.
इकडे या, चला इकडे या ना,
आणि तुमच्या सगळ्यांसाठी
इकडे या.
अजून एक गोष्ट आहे जी मी शेअर करतोय.
अरे
थांब,
टेबल काढले, टेबल.
आमच्या हाऊस क्वीनचा उद्या बर्थडे आहे. उद्या त्या किती वर्षाच्या होणार आहेत जरा सांगता का? का नको?
नाही.
नाही सांगणार आहे. तर उद्या बर्थडे आहे, तर आता बर्थडेचं काही करावं लागणार आहे. पण काय करावं, बर्थडे आणि महालक्ष्मीचं जेवण म्हणजे लक्ष्मीपूजन एका दिवशी आलेलं आहे. महालक्ष्मी पूजन, गौराई पूजन म्हणतात त्याला. तर आता ते काय करावं ते समजत नाही उद्या बर्थडेला. उद्या तर तिला उपवास वाटत आहे ना,
हा.
महालक्ष्मीचा उपवास आहे का पकडे. तर बघूया आता काय करता येईल काय नाही उपाय. इकडं रवा आपला जरा जास्त चांगला भाजला जातोय, तुम्हाला नाही दाखवत मी. आणि मला एक गोष्ट सांगा बरं मित्रांनो, तुम्हाला आमच्या गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडतात का पुण्याचे बघायला आवडतात ते सांगा, जेणेकरून मला कळेल की तुमचा इंटरेस्ट कशामध्ये आहे. आणि बाहेर जोर जोरात गाणे चालू आहे. आपण आपल्या महालक्ष्मींचा जे कोठे आहे ते उघडणार आहोत. थांबणं थांबणं, तुम्ही शांत बसा ना 2 मिनिटं. लेकरो नुसतं कल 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 करतात. आ आवाज येतोय ना गाण्याचा? व्हिडिओमध्ये आवाज नाही आला पाहिजे.
होऊन जातो कोमल, होऊन जातो, होऊन जातो.
तिघी जण चार जण हात लावायला का ते उपम्याला, काय होतं काय माहिती आता.
चांगलं होतो.
हा तर चला मी इकडचा रूम दाखवतो तुम्हाला. कोमल तिने कॅमेरा चालू केलाय बघ एकदा. तर इकडे बघा, तर इथला जो टेबल होता तो बाहेर घेतलाय. इथं लाइटिंग वगैरे लावणार आहोत. आता आपल्याकडे जे पहिलं जुनं मकर होतं ते ह्या फेसमध्ये पूर्ण बसतंय, पण कोमलच्या घरचं जे आहे ते थोडं वरती जातंय. कोमल काय करा आता तूच सांग मला, तुला काय वाटतंय?
आपलं जुनं काढायला लागेल मग मग
होय, मग काय करावं,
हे नाही बसत ना मंडप.
काय मारा अरे मारा.
मंडप नाही बसत,
मग काय करायला पाहिजे?
तिकडच बसणार
आता टेबल दारी नेल्यावर बाई म्हणते तिकडच बसा.
ना. मग बसवा ना, आपलं पण आहे ना जुनं मग.
हो.
अगं जुन्या मकरला ते लागत नाही ना पडदा,
मग एका वर्षी कसं लावाल तर?
ते थोडा थोडा हे होतं, मोठा होता, एवढंच होतं ते.
एका वर्षी कसं लागेल तर पहिल्या वर्षी?
त्या कसं तरी लावलं होतं आम्ही बांधून बिंधून.
मग तसंच या वर्षी गेलं.
हा.
वरती बांधला होता आहे का लक्षात? म्हणजे झोल पडतो तो,
हा, जवळ पडतो वरती बांधावं लागतं.
झोल नाही पडला पाहिजे ना.
तिने चालू केलं आधी पिवडीनी.
आई आवर ना लवकर सगळं.
ते औषध आणून पाजलं बरोबर.
कुठे गेले रे तुम्ही? खाली या, या खाली, खाली या माकडांनो, या खाली. नुसतं माकडावर उड्या मारते, तिकडून तिकडं, तिकडून इकडं. एवढे पाय आले का तुम्हाला? एका जागी बसता येत नाही का तुम्हाला? सांगा लवकर. उपमा कोण खाणार आहे आता? तू खाणार आहे का उपमा? उपमा खाणार आहे का तू? चल वा खाली मग पटकन जा, उपमा गेलाय, पळा लवकर.
आणि इकडं पिऊ बाळ आहे, पिऊ बाळाला एकदा दाखवतो. पिऊ बाळ कशी आहेस तू? काय खाल्लं?
हे खावली ते.
पाय बरं एकदा, काय खाल्लं तुझं?
हे खावली
चिप्स आहे का? पिऊ हाय कर बाळा. नमस्कार नमस्कार. चल ये इकडं, चल चल ये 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 ये, चल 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 चल. म्हणजे शरीराला चालायची मेहनत नाही दिली पाहिजे. किती अवघड आहे लेकरांचं बी.
दुकान
ऐ मला आवाज नाही पाहिजे जास्त तुमचा. हाय रितू, कशी आहेस बाळा तू?
मस्त. तुम्ही वर जाता झोपाला.
डुक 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 डुक.
हा माझी शोलून.
तिला खोकला येतोय, तिला सर्दी झालेली आहे, तिची छाती पूर्ण जाम झालेली आहे, एवढा कफ झालेला आहे, तरी बी बिचारी हॅप्पी आहे.
दुकानात
औषध वगैरे चालू आहे. आणि हे बघा नवीन चैन घातल्यात, पाय दिसते तुम्हाला? कसे आहेत सांगा. छुमछुम चैन कसे आहेत सांगा. आमच्या बाईचे छुमछुम चैन कसे आहेत सांगा. हाय मंडळी, कसे आहात तुम्ही? हाय मंडळी, कसलं टेन्शन आहे तुला एवढं? टेन्शन आहे कसलं मला सांग ना. अरे अरे बापरे, दाढी वरती का माझी?
ए बिल्या, ए पिल्लू, रोहिणी,
हे बघ,
ये तुला पिऊचं औषध आणून हिला पाच.
नमस्कार कर, नमस्कार कर, कर नमस्कार, नमस्कार कर सगळ्यांना.
औषध आणि हिला पाच. रितूचं आण तुला.
हे बघ, हे बघा, अंदाज आहे, उचला तुम्ही, अंदाज आहे अंदाज.
हा हा, तो बाप्पा उठतच ना बाई, तो बाप्पा टेन्शनच नाही काही.
आली आली आली, जागा खाली झाली की आली. मित्रांनो आपण काय करतोय माहितीये का, मागच्या वर्षी थोडं सामान काढतोय, बघतोय काय काय आहे हे बघा. हे काय परी?
लाईट फुटन बाळा. तोरण.
तोरण नाही, पडदा.
पडदा पडदा.
तोरण पडदा काय म्हणता येईल म्हणा, त्याचे पुतळा करायचा आहे. हा एकदम छान आहे.
ठेव वरती, वरती टाकून दे, वरती आणि टाक, वरती टाक ना.
हा थांब, थांब, सोड एक मिनिट, एक मिनिट.
कुठं का
तिकडच्या याच्यात ठेवू ना.
राहू दे लेकर, काय ही लाइटिंग. आणि हा आहे आपला दरवर्षी वापरायचा पडदा जो याच्यावर टाकायचा आहे.
पडदा.
बसला पाहिजे का आता हे?
बस ते त्याचाच आहे.
हा ना, आपण उलटा लावलो ना, असा विषय बघा. हे बघा, असं काही हे मखर आम्ही लावलेलं आहे. परी हे कशासाठी केलं?
मामा.
हा गाडी. हा परी हे कशासाठी केलं सांग बरं. बाप्पा कसे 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 कान या पुरीचे. मी कोमल म्हणाला पायऱ्याला जायचं म्हणून ती म्हणते मला बी यायचं पायऱ्या आणायला.
हो, तू विचार कशात आहे म्हणून.
म्हणजे कशी
तर परी
अवघड आहे रे देवा.
पोराचं काय आणि तुझं काय?
चला पटा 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 पटा. रोहिणी काय करतीये?
ये घे.
चल ना बाई, घे बाई खाली घे खोक.
काढ.
उलट झालेलं तो भोगो वाटतं.
नाही नाही बरोबर आहे. थांब थांब, पहिले ती खुल जाईल त्यात.
हा त्याच्यात नाही, ते खेळणी.
मग खेळणी आहे का? ओके. हे तुम्हाला तिकडे बसा म्हटलं होतं ना दोघींना, दोघांना.
राणी बसली का?
चल रोहिणी काढ पटकन, चल लवकर.
बाळा
बाळा तू बाजूला हट. हट, मम्मी आणि काकू काढते, हट.
उभे राहा ग, उभे राहा, दोघ जण उभे राहा ना. हो काढाय.
एक एक काढा चला. परी बाजूला हट, परी बाजूला हट.
परी इकडे तू. पाणी सुट्टी उभं राहा, हात टाकला बरं, जेव्हा पाय बरं.
द्या इकडे तिथे कोमल.
काढ रोहिणी.
सरक परी, परी सरक, परी सरक.
थांब एक मिनिट, थांब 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 थांब.
जुन्या महालक्ष्मी विसर्जन
हा काढा ना मग.
पिलंडे काढ.
केलं.
आता एकच एक आपल्याकडे जोड.
हा, एकच आहे.
हा, एकच जोड आहे ना.
बरं काढ.
काढ.
आप्पा.
पिलवंड आहे ना. परी सरक ना.
काढा ना, तिला काढा ना.
थांब तुला बाहेर तुला.
जुन्या आम्ही विसर्जन केले आहेत, यावर्षी आमच्याकडे एकच जोड आहे.
हिच्या बी दिलं
हे नसताना काढलं आपण एकच पाण्यात बसत
त्यामुळे मला बी सर्दी झाली बाई.
आराम होतो.
हळदी कुंकू लावा ग.
चला करा पटकन पूजा.
हे तुझं ठेव काढा.
काय मनीष ते येईल की.
परी सरक. हो, तुला म्हणलं
चला पूजा करा पटापटा.
हा.
हा हा घे काय घे.
पिऊ कुठे?
पिऊ दादा कशी
पिऊ पिऊ दादा
आता यांचं आगमन होणार आहे आपल्या घरामध्ये,
दादा
आण.
ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन.
इथं ठेव ना कोण, इथं घे ना.
धर.
हा.
आई पीस टाक त्यांच्या हातावर पीस.
काय ग, लंगडत लंगडत चालायली ग.
डोक्यावर पीस पाडून पाय कसं जेवण पाय पाय असं ठेव मले मग वाशी ना.
चला पटापटा पटापट घ्या. चला
हं मग ना मग
मुकाट बसतो.
चालू मी बाहेरच चालू.
इले घेऊन येतो का?
चला घ्या पटापट. याच्यात काय आज नाही,
काही नाही.
शिदोरी काढ ना त्यांची. मागच्या वर्षी ठेवलेली शिदोरी असेल,
काय नाही काय.
शिदोरी असेल याच्यामध्ये.
ते काढलं ना आधी, आधी काढलेलं काय होतं मी काढलेलं.
कोण कोण
शिदोरी सापडत नाही बाबा. आहे का शिदोरी मागच्या वर्षीची?
कपडा आलं बाई आहे का?
तर हे बघा, हे असे मुकुट आहेत.
आई, मला बी बनवून देशील ना?
हे बघा आपले मागच्या वर्षीचेच मुकुट आहेत. म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे हे 4 वर्ष झाले मुकुटालाही.
परी परी परी.
कोमल, या मुकुटाला 4 वर्ष झालेली.
4 की 5?
बर, हे 5 वर्ष आहे.
परी पाय वाजव कर बा.
चला आता यांचं आगमन करून घेऊ आपण. घ्यायला आली कोमल, या पायऱ्या घ्यायला आले बघा. आपल्या घरी दरवर्षी महालक्ष्मीला पायऱ्या नसतात, तर म्हटलं या वर्षी घेऊन जाऊ थोड्या. व्यवस्थित बांधून दे त्याला आम्हाला. काय घेतलं याच्यात?
केळं आहे.
केळी घेतली, कच्ची केळी घेतली बाबा महालक्ष्मीसाठी.
कच्ची केळी महालक्ष्मी समोर ठेवायला.
लक्ष्मी बसतात म्हणून आज तुम्ही जेवायला केलंच नाही का?
केलं केलं.
केलं ना हो.
किती वेळ मग अजून?
झालं बस.
बसा ना, पोळ्या झाला की ते बसा.
लाईट पण गेलेली बाबा, लाईट गेली काहीच सुधरत नाही काम.
तेल काढायचं पाहिजे.
टमाट्याची.
कोमल, काही काम सुधरतात की नाही?
हा. नाही नाही, लाईट गेली ना, सणासुदीची लाईट जा.
आणि आज आईनं काय बनवलंय बघा, हे मुगाचं मेथगा बनवायचं आहे. तुम्हाला अंधारात जरा कमी दिसत असेल. आणि इकडं पोळ्या बनवणं चालू आहे. ही शंकरपाळी बघा कशी झाली. <laughs> कोमल, शंकरपाळी अशी कोण फुगले भाजीसारखे.
मी ना केलेले साडे
ते तूच केले, ते हिनं केले ते जाडे जाडे आणि भजेच केले सगळे.
भजेच करून ठेव.
कोण खाईना ते भजे?
राणी.
एक पिल्लू इथे झोपलंय आणि दुसरं पिल्लू इथे झोपायलंय.
आता वीर झोपली.
झोप बेटा.
हे किती झोपली?
हे राणी बघा नुसतं कॅमेरापासून पळते. आणि हे बाई परी, ऐ ऐ
हा हे झोपली आहे बाबा. अरे हा जा जा जा.
ना ना झोप बेटा, झोप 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 झोप. नाही येत तिकडे, नाही येत मी.
झोपू दे रे भाऊ, झोपती.
अरे परीला सांग, परीला आवाज दे.
परी इकडे ये.
पूर्ण घर आवरायचं राहिलेले, पटापटा सगळे काम आवरून लगेच घर आवरून घेऊ. चला बरं, मी मदत करतो आज तुम्हाला घर आवरायला.
चांगलं आहे आम्हाला. हो, चालेल.
मामा, आपण हे लावून घेऊ ना.
आपल्याला नाही येत ते, थांब जरा, सगळेजण लागेल तर लावायला. मुगाचं मेदग तुमच्याकडे काय म्हणजे सांगा मुगाच्या भाजीला? मुगाचं मेदगच म्हणत असेल कदाचित.
मीच
असा विषय आहे यांचा. आणि इकडे मोबाईल शिवाय तर मग जेवण जात नाही.
आता जेवत नाही म्हणतो, देऊ जरा.
अरे खाना बाबा, हुशार बाळ आहे तू, आहे बाळा? नाही हुशार नाही तू? मग नाही कसा बोलतोय?
बघा बघा, तिनं काट तोडली.
काय इथे
काट.
हे तिकडे नेऊन ठेव आई.
गाडी का? गाडी गाडी तोडली का? बरं चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आता इकडचे काम आवरायचे राहिलेले आहेत ते पटापट आवरून घेतो आम्ही आणि मग तुम्हाला भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या आहे गौरी पूजन, तर त्याची गडबड राहील उद्या. बाकी आमच्या महालक्ष्मी कशा बसल्यात काय बसल्या ते तुम्हाला दाखवेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण की 3:30 ते 5:30 पर्यंत टाईम आहे बसवायचा. आपला व्हिडिओ 2 वाजता जातो.
हो.
चला बाय बाय.
बाय.